तुमचा सगळ्यांनी नमस्कार वीपी के अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सगळ्या पॅनलाच्या वतीन तुमक सगळ्यांना यकार दि आमच्या मदी आज ह्या प्रेसाक उपस्थित एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बाब आनंद केरकर आमचे सिनियर डायरेक्टर रामा गावडे आमचे सिनियर डायरेक्टर रोहिदास गावडे आमच्या मदी उपस्थित असतात हेमंत गावडे जे आमचे डायरेक्टर जाऊन आसात आमच्यामध्ये उपस्थित असतात सावित्री मॅडम तसेच डायरेक्टर एडवोकेट सुषमा गावडे आमच्यामध्ये उपस्थित असतात त्याचबरोबर आमचे चिराग आ, जे आमचे इंजिनियर डायरेक्टर उपस्थित असोबर उपस्थित असतात व्हीपीके अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे एम डी अशोकबाब गावडे तसेच जनरल मॅनेजर संतोष केरकर खबर ख तीस वर्षा पहिली व्हीपीटी अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी स्थापन झाली आणि तीस वर्षाची वाटचाल चालू असतानाच आम्ही दोन दिस जर तीस वर्सांचे सेलेब्रेशन मनोवपाचे ठरविले असतात आणि त्या निमतान दोन दिस असगतच कार्यक्रम आम्ही आयोजित केची सगळी माहिती आणि गोयभर जे आमचे शेअर होल्डर आसा तिका ह्या माध्यमातल्या निमंत्रण हो प्रेस आयोजीत केल्लो आसा ही कार्यावळ आमची एकोणतीस डिसेंबर आणि तीस डिसेंबर ह्या दोन दिसांक जावपाची आसा एकोणतीस डिसेंबरात आमच्या हांगा हेड ऑफिसान बरोबर णव वरांचेर फ्लॅग होस्टिंग जातले तिथून त्या कार्यावळीक आमच्यामधी उपस्थित असतले गोय राज्याचे सहकार मंत्री माननीय सुभाष शिरोडकर तसेच आमचे स्थानिक आमदार तसेच स्पोर्ट्स मिनिस्टर गोविंदबाब गावडे सहकार भारतीचे महामंत्री डॉ उदय जोशी तसेच स्थानिक सरपंचा हर्षाबाई गावडे फ्लॅग वॉश्टींगाच्या कार्यावळी उपस्थित असतले त्याचबरोबर आमचे सगळे वेलविशर्स बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आमचे स्टाफ या कार्यावळीक उपस्थित राहून या कार्यावळीक शोभा दिले ही फ्लॅग वॉश्टींग कार्यावल्यानंतर जी आमची फस्ट ब्रेंच माडोळा जी तीस वर्षा पहिली स्थापन झाली त्या ब्रेंचीचे आम्ही रिन्युव्हेशन आणि त्या रिनोवेशन केल्ले प्रिमयसीसचे उद्घाटन जे आमचे मनाधिक मंत्री सुभाष शिरोडकर तसेच गोविंदबाब गावडे आणि इतर मान्यवर त्या प्रिमयसीचे इनॉग्रेशन बरोबर धा वरांचे माडोळा जो ग्राउंड असा त्याच्या ऑपोजीट आमची प्रिमायसीस त्या प्रेमयसीस उद्घाटन करतले त्याच्यानंतर साडेचात वरचे आमची पूजा जातली त्या त्रिमसिसात आणि त्याच्यानंतर सांचे भजनाचे कार्यक्रम असतो अशा तऱ्हेन पहिल्या दिस एकोणतीस तारखेक डिसेंबर दोन हजार हो कार्यक्रम आम्ही माटोळा ऐरिये साजरा आसा तीस डिसेंबर दोन हजार तेवीस बरोबर सांचे तीन वरांचे राजीव कला मंदिर फोंडा आमचो एक सोहळो संपन्न जातलो आणि ह्या आमचे राज्याचे मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंत ह्या कार्यक्रमात उपस्थित असतले त्याचबरोबर केंद्रीय मंत्री श्रीपाद बाबू नाईक ह्या कार्यावळीक उपस्थित सरकार मंत्री सुभाष शिरोडकर एग्रीकल्चर मिनिस्टर रवी नाईक स्पोर्ट्स मिनिस्टर गोविंद गावडे सोशल वेलफेअर मिनिस्टर सुभाष फळदेसाई सहकार भारती राष्ट्रीय महामंत्री डॉ उदय जोशी कॉपरेटिव्ह ऑफ रजिस्ट्रार अरविंद बुबडे चेअरमॅन ऑफ गोवा स्टेट कॉपरेटिव्ह बँक उल्हास फळदेसाय चेअरपर्सन ऑफ पोंडा म्युन्सिपाल्टी रितेश नाईक तसेच वेलिंग पंचायतीचे सरपंचा हर्षा गावडे या कार्यावळीक माते उपस्थित असतले आमचे पाहुणे म्हणून ही कार्यावळ आम्ही साजरी करतना आम्ही जे गोयभर आमच शाखा आहात त्या शाखातले एक बरो कस्टमर बरो कस्टमर इन सेन्स एक बरो लोनी आमची लोन टायमार फीड केला बऱ्यापैकी बिझनेस दिला त्या लोनिचे त्याचप्रमाणे आमचे बरे डेपोझिटर प्रत्येक ब्रँचीचं एक असं धरून जवळजवळ चाळीस आमचे जे बरे कस्टमर आहात त्यांचा सन्मान त्याचबरोबर आमचं कल्चरल प्रोग्राम जातो त्यावेळे आणि मान्यवरांचे मार्गदर्शन त्यावेळार जातले हा तुमच्या माध्यमातल्या आमचे शेअर होल्डर आमचे वेलविशर हिंका उलो मारता तुम्ही या दोन्ही दिसाच्या कार्यक्रमात मोठ्या संख्येन उपस्थित राहून आमक सहकार्य करचे ह्या दोन दिसांच्या कार्यावळीत तुम्ही मुजरत येऊचे असे सगळे आमचे हितचिंतकाकडे मागतात आमच्या शेअर होल्डरांकडे मागता तुमक खबर असा गेली तीस वर्स बीपीके कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी गोयभर आमच्यो छत्तीस शाखा आसा जवळ जवळ दोनशे चाळीस स्टाफ आमचे ह्या शाखांनी काम करतात आणि बऱ्यापैकी आम्ही एक गोयातली नामवंत सोसायटी म्हणून नाव कमयले आसा त्याचे फुडले विजन आमचे खूप असे शेअर होल्डरांचे सहकार्य आणि आमचे हितचिंतकांचा आशीर्वाद मिळतो जाल्यार आम्ही निश्चितच गरुड झीक मारपाक कमी रावचे ना सगळ्यांना परत एकदा ह्या दोन्ही दिसाच्या कार्यक्रमाक परत आमंत्रण दिता आणि आमचं एक आढावा खातीर बीपीके के आमचे एमडी आज अशोक बाब गावडे हिंक विनवणी करतात थँक्यू कलाम मंदिरात केंद्र टायमिंग हा बरोबर तीन वरांचे सांचे ही कार्यावळ चालू जात कला मंदिरात राजू कला मंदिर दुसऱ्या दिस ह साधारण किती शेअरहोल्डर असले अंदाज मी जवळजवळ एक लाख चौदा हजार आमचे होल्डर असतात ऑलमोस्ट आमी सगळ्या प्रत्येक ब्रांचीच्या सगळ्या स्टाफ आम्ही आमच्या शेअर पर्यंत पोवपच आमंत्रण सगळ्यांक आमंत्रण दिल्ले असा त्या हॉलाची केपेसिटी बाराशे असा आमक आशा हो हॉल फूल भरून उरतलो आणि प्रत्येक ब्रांचीचो एक हे म्हणलं लोणी आणि एक नाले एक चूज करतले हा एक लोणी असो किंवा डेपॉझिटर असं आयदर एक आयदर एक ओके सर तीन मिनिस्टर बोलवलेत चौथा आणला तर कोंड्यातले चारही मिनिस्टर एकाच स्टेजवर येतील हां आमंत्रण दिलं तू थोडं अडचण आहे बरोबर येस येस कोण वन सेकंड सर व्हॉट्सअप ये सर हां नाव अशोक दत्ता गावडे गोचर मेले हंगा राहत हा ह्या सोसायटीचं एम डी म्हणून आला आम्ही सोसायटी तीस जून एकोणीशे त्र्याण्णव ह्या हो दिसा रजिस्टर केले त्यांना तीनशे चार शेअर होल्डर आणि एक लाख दहा हजार शेअर कॅपिटल ते जमयले तिथूत हा एक फाउंडर मेंबर आशिल्लो आणि हा पहिला बोर्ड ऑफ डायरेक्टरचा मेंबर आशिल् एक दोन तीन महिन्यांनी रिझाईन दिवस म्हणले तू मॅनेजर असं म्हणून तू जबाबदारी घे सो थान हा मेनेजर त्याच्यानंतर माझ्या डेस्टिडे जनरल मॅनेजर म्हणून झाले आणि आता हा यमनी म्हणून आला या तीस वर्षांच्या काळात चढ उतार बरेच पळले पहिली ब्रँच आम्ही जेव्हा घातली ती आज पहिलीचा सुरुवातीचा चीफ प्रमोटर सूर्या गावडे ह्यांच्या लहानशा घरात घातली थंक एका रुमात पाचशे रुपया रेंट असे दिले त्याच्यानंतर रोखडीच ती ब्रँच मारतो मार्दोळ हाडली सिटीन अशी म्हणून मार्देच्या टाउनात आणि ती रेंटात झाली म्हणून रोखडीच एक नवा प्लॉट घेतलं फ्लॅट घेतलं ऑफिस घेतले परचेस केले आणि आमचे ओन प्रेमात झाली अशा करता दुसरी ब्रँच आम्ही स फेब्रुवारी दोन हजार पंच्याण्णवात कुट्टी हवेली हुँ, हासून घातली जीवना सुरुवातीचे एरिया ऑफ ऑपरेशन फक्त वेगळं कुंकळे म्हणून आशिले म्हणून नाव सुद्धा तसेच पडले ते पी के त्याच्यानंतर रोखडेच आमची एरिया ऑपरेशन तालुका पर्यंत व्हेली आणि दुसरी ब्रँच आम्ही कुट्टी हवेली घातली त्यानंतर रोखंच तिसऱ्या वर्ष म्हणजे शाण्णवांत आम्ही ऑक्टोबराक रोखडंच चिंबल इसवाडी तालुक्यात एक ब्रेंज घातली आणि पाळये बिचोली तालुक्यात अशे करून ऑल गोवा एरिया ऑपरेशन झाले अशे करता करता छत्तीस ब्रेंचवीस पर्यंत पवल्य मधल्या आमकां फक्त लोन दिवस लिमिट धा हजार आशिल्ली एका मेंबरात फक्त धा हजार असे दिताले त्याच्यानंतर दहा हजारा आमचे पस्तीस हजार पन्नास हजार दीड लाख तीन लाख स लाख पंधरा लाख पंचवीस लाख आणि साठ पर्यंत अशी मजा मारली आमची अशी आमचा वाढत राहिलो आता सोसायटी म्हटल्यावर डेमोक्रेटीक प्रिन्सिपल असा इलेक्शन असा हे असा ते असा असं करता करता पहिल्या तीन वर्षा इलेक्शन झाले पहिले चार वेळा सूर्यागावडे आशिल्लो दुसरे तीन वर्षां मधुकर कुंकळेकर चेॅरमॅन झाले त्याच्यानंतर परब सूर्या गावडे चेअरमॅन झाले त्याच्यानंतर थोडे काळ आमचे हिरू खेडेकर चेॅरमॅन झाले आणि आता या लेटस्ट आमचे मधी आसात ते दुर्गादास गवडे चेअरमॅन आसात जे तीनशे चार शेअर होल्डर आशिल्ले हेूक सुरुवातीपासून डायरेक्टर हिरू खेडेकर आसा पण हंगर जे असतात तिथतले प्रोमोटर मेंबर असतात ते आमचे सुरुवातीक रोहिदास गावडे असतात ते प्रोमोटर मेंबर तिनचे चार मेंबरातले रामा गावडे असतात ते प्रोमोटर मेंबर तिनचे चार मेंबरातले आमचे सध्याचे दुर्गादास गावडे ते प्रोमोटर मेंबर तिनचे चार मेंबरचे आमच्या हासून चिराग गावडे असतात त्यांचे सुरुवातीचे फादर आणि आई आणि बाबा दोघां प्रोमोटर्स मेंबर ताच्यानंतर फाटल्या सावित्री वेलिंगकर ती तिचे घरका घरकार रामदास वेलिंगकर हे सुरवातीचे प्रमोटर मेंबर आणि पहिले बोर्ड ऑफ डायरेक्टरांचे मेंबर असे असतात आणि फक्त वेलिंग कुंकळे एरिया असल्या कारणात सगळे प्रमोटर मेंबर हन झाले त्याच्यानंतर एरिया वाढली डायरेक्टर थोडे सूर्यकांत गावडे म्हणून आमच्या कोणाचे झाले दिना बांदोडकर चिंबलचे झाले इव्हन आनंद केरकर जरी हंगा असले जरी चिंबल तालिगाव राहतात अशा पावले आणि वाढ जायत राहिली त्या तीस वर्सांच्या काळात सोसयटीत सव्वीस वर्सां सो प्रॉफीट केली फक्त फाटलो मधली दोन तीन वर्षा चार आमचो फरक थोडे कोविड आणि हे अशें लागून जर जाल्यार सव्वीस आमी प्रॉफिट केली तेवीस वर्सांड डिक्लेअर केलो केलो आणि टोटल नंबर ऑफ डायरेक्टर्स असं म्हटले नेशर ते तीस जाणांनी तो ती या सोसायटी डायरेक्टर म्हणून रिप्रेजेंटेशन केलां एक फावटी न्ही आवट ऑफ दॅट चार हें केल्या बाकीचे विषय असल्याचं सुरुवातीक दोन हजार तीनात व्हिजन दौरले आम्ही ग्रो जाताले आणि लोकांचा विश्वास क्रिएट जर आम्ही एक सोसायटीचे शंभर कोटी विजन करण्यात आम्ही दोन हजार टेनात आणि हे खरं म्हणाले ते व्हिजन दोन हजार ते कम्प्लीट झाले सो पहिली अमाऊंट अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडीट इन गोवा आमची विपीके अर्बन कॉपरेटिव्ह क्रेडीट सोसायटी ही फर्स्ट अशी जिने शंभर कोटी डेपॉीट टार्गेट पूर्ण केला बरोबर बर एक हजार कोटीचा बिझनेस दोन हजार पंधरा पार केल चौशी सगळ्यात व्हडली सोसायटी आजचे फिगर जे आमच्या चॅरमॅन सांगले तुमका त्याप्रमाणे लेटेस्ट तर जर शेअर कॅपिटल जे फक्त एक लाख दहा हजार आशिल्ले ते आज नोव्हेंबरपर्यंत फिगर काढले जे सात्तीस कोटी सतरा लाख हे कॅपिटल आमचे असा रिझर्व फंड आणि अदर रिझर्व असं म्हणलं त्रेचाळीस कोटी एकवन लाखाचा रिझर्व फंड पवात डेपोजिट्स जे लोकांकडल्या शेअर होल्डरांकडल्या गोळा करतात ते पाचशे पंच्याहत्तर कोटी ऐंशी लाख पवलं आमचे mm. लोन्स अँड अडव्हान्सिसांना लोन्स देतात ते पाचशे सात कोटी सतरा लाख असा जे इन्व्हेस्टमेंट जे दुसऱ्या बँकेक आमचे फिक्स्ड ह्या रुपान किंवा शहरांच्या रुपान असा ते दोनशे अठ्ठेचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख आज नंबर ऑफ शेअर होल्डर आता सध्या एक लाख सतरा हजार एकशे पंचेचाळीस क्रॉस झाल्यात आमचे स्टाफ दोनशे चाळीस ब्रेंचीज छत्तीस अशी वाटचाल आमचे सगळ्यांत गोंयभर चालू आसा आणि काही कठीण काळू आम्ही पळयलो कोविडाच्या वेळार असत काही मायनिंग बंद झालं त्यांना थोडे इफेक्ट झालो असत नोटीबंदीचं काही फरक इव्हन आमचे काही अशो कामकाज मातशे धावताले म्हणजे थंय मातसो आमचो कंट्रोल मातसो कमी जात वयर सगळं जालो पण ह्या हितूंतल्यान सगळ्यांचेर एक भयारी मारून आमी आयज सोसायटी वयर पावल्ली आसात एक बरेचशे फॅमिलीक किंवा बरे बिजनेसमॅन असं म्हणून आम्ही खूप जणांना वैर काढलेले असतात आता जे आमचे या निमित्त एक डॉक्युमेंट्री जाऊन सा। एक सांगू नॉक्युमेंट्री तिथून आम्ही काही लोकांचे हे घेतलेले असे सक्सेस स्टोरीज अशाकडे खूप असतात थोडे फिशरमॅनचे जाळे एक ती दोन तीन बोटी असतात वडले जाळे असतात अश्य असतात एकट्याक फक्त तू सच्याने लोन दिले आणि आज तजेकडे अकरा बारा टॅक्सी असा टुरिस्ट टॅक्सी त्या हॉटेलाच्या हेतून तो काम करतात कळ विषय असा एक सुरवातीक समजे करंट स्टोरी कशी असं नाव घालून काय ना एक गोवा स्टेट कॉपरेटिव्ह तो पहिली स्टाफ ब्रँच मेनेजर झाला आमच्याकडला लोन घेतले आणि तो गेलो आज राजदीव बिल्डर म्हणून नाव सगळ्यांना गोभर ऐकत असले ते मोठी सक्सेस स्टोरी कडेन आसा हे सगळे स्टोरी झाले आणि अशा खूप कस्टमर हातुतल्या वैर पाळले असतात ते खुशी असतात वैर पडल्या कारणात आणि विपिके एक पर्टिक्युलर ती एक सध्या सक्सेस स्टोरी म्हणू येतात एक लहानशे थोडे गावात लहान युथ भुरग्यांनी सुरू केली आयज मोठी मजल सगळी मारलेली असा आणि ही सगळी मजल मारपाक वेळोवेळी आम्ही आम्ही प्रशिक्षणही घेतलेले असा खर तरी आमच्या मेनेजमेंट वेगळ्या प्रशिक्षण घेवपाक गोवा राज्य सहकारी संघ म्हणून वैगुण मेहता नॅशनल कॉपरेटिव्ह इंस्टिट्यूट म्हणून डॉक्टर व्ही व्ही पाटील इन्स्टिट्यूट ऑफ कॉपरेटिव्ह मॅनेजमेंट पुना अशेकडे धाडून किंवा वेगवेगळे कोर्सीस घेऊन हे केले वेगवेगळ्या स्किम डिझाईन केली वेगवेगळे ऍक्टिव्हिटीजी केल्यात आम्ही त्याचबरोबर वेगळ्या खूप आम्ही सोशल असं म्हणून सोशल असं हे दोन आम्ही समाजाक हेल्प केले असतात कॉपरेटीव वीक सेलिब्रेट करताना केल्या वेरियस हाऊस ट्रेनिंग मीन सॉरी फार्मर्स कॅम्प ऑर्गनायज करून फार्मर्सांक मदत करप रेनकोट दिवप पडले तर अशो काही गोष्टी केल असतात आम्ही त्याचबरोबर गुजरात रिलीफ फंड किंवा जे अर्थक्वेक झाला थं त्या हेल्प केणकोणात जे आमच्या कॅलमिटी झाले वेळार थं आम्ही हेल्प केले एसटी हातूतल्या आंदोलन जे जे आमच्या मागण्या संदर्भात एसटी थंय आमचे दोन यूथ हे झाले शहीद तांकां आमी फायनान्शियल हेल्प केल्लो सो कांय काही गोष्टी करतात बरोबर बाकीचे बरेचशे कॉपरेटिव्ह इव्हेंट्स म्हणूया जे सहकार पार्टी सहकार संमेलन बँक वेगवेगळ्या बँक ऑर्गनायज करतात आमी फायनान्शियल हेल्प हे करतात आणि हातूतल्या गोंयची इकॉनॉमी वयर आमी मोठो हातभार लायतात आमचे दोनशे चाळीस स्टाफ असतात त्याचबरोबर जवळ जवळ शंभर जण आमचे पिगमी कलेक्टर असतात त्यांचे डेली जे हे असतात थं असतात त्याचबरोबर अर्बन कॉपरेटीव क्रेडीट सोसयटीतल्या मोठा एक रेव्हेन्यू जनरेट जातात कोणाक लक्षात घेणार गव्हर्मेंटात कॉन्ट्रीब्यूशन वेगळात आता आम्ही सगळे आडाव आढावा जाल्यार एका वर्षात एक कोटी वयर रेव्हन्यू गव्हर्मेंटात इन फॉर्म ऑफ इन्कम टॅक्स असत बाकीचे चार्जीस आसत तो जो आम्ही फीज मॉर्गेज फीज असतात इव्हन थोडे लोन्स मॉर्गेज करतात तिची मॉर्गेज फीजी फायदा गव्हर्मेंटात बी एन एक्झिबिशन करता ती वत्रात टीडीएस वय सो अशो अर्बन सोसयटीचे कंट्रीब्युशनही गव्हर्मेंटात खूप असा सो गव्हर्मेंटात थोडा तो, तो भारत करतात त्याचबरोबर आमचे एम्प्लॉयमेंट जनरेट करून तेही आम्ही करतात सो असे सगळे हातूतल्या वाटचाल करून ही सोसायटी फुडे वरतात आणि आमचे घडे हे नव्या जेव्हा इलेक्शन फाटी झाले दोन वर्ष अडीच वर्ष कम्प्लीट झाले आणि वेगळ्या हातुतल्या हे आशिले एक वेगळी आमचे सध्याचे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स आणि चॅरमॅनांनी टीमीन काढलेले असतात खरं म्हटल्या चॅरमॅनाक तशी रेस्टूच ना आणि आमक रेस्ट करपाक करण्या स्टाफाने हा खरं कंटिन्युअस एफर्ट्स घालचे पडतात आणि त्याची बरी फळं म्हटल्या दोन वर्षां लॉसाक आशिल्लेवरऑल लॉस आशिल्ले गेल्या वर्षा फाटल्या वर्षात पाच कोटी वयर प्रॉफिट झाली आणि हे फायनान्शियल इयरात वीस कोटी चाळीस लाख प्रॉफिट झाले आणि निश्चितच फुडल्या वर्षात मोठी प्रोफीट करून परत डिव्हिडंड लोकांना आमचं हे असा इंटेनशन असा किंवा प्लॅनिंग असं आणि ते जातले अशे करून या माध्यमातल्या परत अनेक सांगायचे उरले जे आमचे कार्यक्रम असा तीस तारखेर त्या निमित्तानं एक नवी डेपॉजीट लॉन्च लॉंच कर नवीन स्किम लॉंच एक मोठे डिसिजन घेतलेलं असं अशे ती स्किम लॉंच करून नंतर एक जानेवारी ते फुडले एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत ज्यांचे ज्यांचे कोणाचे बड्डे असतो आम्ही म्हणतात गोयात पंधरा सोळा लाख लोक असा सोळा लाख लोकांचा बड्डे असतो एकदा तरी एक हिंक आव्हान करतात तिने विपिकेकडे येऊचे आणि जो आमच्या खंच स्कीम असा खेळ स्कीम चूज करू ते त्या ते, स्किमिनी हे करचे इनव्हेस्ट करचे आणि बर्थडे दिसू जर त्यांनी इन्व्हेस्ट केले आपल्या बर्थडे दिसा आपल्या नावात आम्ही हाफ पर्सेंट इंटरेस्ट चढ दिले एक स्पेशल असे या निमित्तानं तीस वर्षांच्या इव्हेंटात लोकांमध्ये सांगतात आणि सगळे शेअर होल्डर जे शेअर होल्डर असू घेऊ नसू सगळ्या लोकांना आव्हान करतात तुम्ही आमचे मेंबर जायात में में बर्थडे दिसून इन्व्हेस्ट ते स्किमिस पण शॉर्ट पिरियडात सुद्धा करत तुम्ही किंवा वन इयर तुम्ही ते हाफ पर्सेंट एक्स्ट्रा घेयात सो so, हे एक स्पेशल असे म्हणून बाकीचे आमचे वेगवेगळे स्किम्स असतात लोन असतात मोठ्या प्रमाणात आमची वाटचाल जातात परत सगळ्यात हा या माध्यमातल्या सगळ्यात विनंती करता जे आमचे शेअर होल्डर असावात बरे मागे असतात किंवा नवे यूथ असतात किंवा जे आमचे फुडे शेअर होल्डर जावपाचे असतात तिने सगळ्यांना आमच्या या कार्यक्रमात येऊचे आणि हातू सहभागी हो आणिटीव्ह मुवमेंट एक वयर प्रयत्न करचो जे आमच्या नॅशनल म्हणल्यार राष्ट्रीय आमचे प्रायम मिनिस्टर मोदी आणि सहकार मंत्री अमित जी शाह हे आज सोसायटीक फुडे प्रयत्न करतात आणि आम्ही तिथून वांटेकारी जावचे अशी आम्ही इच्छा बाळगतात आणि परत येणाऱ्या सगळ्यांना आव्हान करतात आणि कार्यक्रम सक्सेस करतो असे आम्ही रिक्वेस्ट करतात तुमच्या सगळ्या माध्यमांतल्यान तुम्ही ते सगळ्यांना पवतले अशी आम्ही आशा बाळा देतात देव बरं करू थँक्यू